नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या पर्वामध्ये. आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती घटना आहे इंदोरमधील अशोकनगर या भागातील. अशोकनगरमध्ये एक महिला राहत होती. त्या महिलेचं नाव होतं सरिता नरवरिया. आणि या सरिताच्या घराचा एके दिवशी दरवाजा उघडा होता आणि रस्त्यावरून आजूबाजूचे लोक जेव्हा ये जा करत होते तेव्हा त्यांनी पाहिलं की घराचा दरवाजा उघडा आहे. म्हणून घरात कुणी आहे का हे पाहण्यासाठी एक जण दरवाजात गेला आणि त्याने आवाज दिला, परंतु आतून कुणीच बोलेना. तितक्यात दरवाजात त्याला काही रक्ताचे डाग दिसले, म्हणून त्याने आजूबाजूच्या काही लोकांना बोलावले आणि घरात जाऊन कुणी दिसतं का हे पाहण्यास सुरुवात केली. आणि खोलीच्या एका कोपऱ्यात सरिता पडलेली दिसली. सरिताच्या शरीरातून खूप सारं रक्त फरशीवर वाहून गेलं होतं. लोकांनी जवळ जाऊन पाहिलं तर सरिता मृतावस्थेत पडलेली होती. आणि दुसरी धक्कादायक गोष्ट होती ती म्हणजे सरिता सोडून अजून एका माणसाची बॉडी तिथं पडलेली होती. हे अत्यंत भीतीदायक दृश्य होतं, कारण त्यांच्या शरीरावर अत्यंत धारदार चाकूने वार केलेले दिसत होते. हे पाहून लोकही घाबरले. लोकांनी लगेच पोलिसांना संपर्क केला आणि काही वेळातच पोलिसांची टीम घटनास्थळी पोहोचली. जेव्हा पोलिसांनी घटनास्थळी तपासणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की घराच्या दारावर आणि गेटवर रक्ताच्या हाताचे ठसे होते आणि घरातील दोन बॉडी पाहिल्या तेव्हा जी पुरुषाची बॉडी होती त्या बॉडीवर एकही कपडा नव्हता. ती पूर्ण नग्न अवस्थेत होती आणि त्याच्या चेहऱ्यावर एक पट्टी बांधलेली होती. ही पट्टी सरकून मानेवर आली होती. काही वेळात त्या पुरुषाचीही ओळख पटली. त्या पुरुषाचं नाव होतं रवी सरवटे. आणि पोलिसांनाही जरा संभ्रम निर्माण झाला, कारण दोन लोकांची बॉडी एकत्र होती आणि घरातील रक्ताचे डागही पुसण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे ही हत्या काही एका माणसाचं काम नव्हतं, ही हत्या काही लोकांनी मिळून केलेली असावी. याचं कारण काय असेल हा प्रश्न सर्वांना पडला होता. पोलिसांनी या घटनेचा तातडीने तपास सुरू केला आणि पोलिसांनी रवी आणि सरिताचा कॉल रेकॉर्डिंग चेक करण्याचं ठरवलं. जेव्हा पोलिसांनी रवी आणि सरिताचे फोन कॉल ट्रेस केले तेव्हा लक्षात आलं की या दोघांचे प्रेमसंबंध होते आणि रवी हा एक हॉटेल व्यावसायिक होता.
आणि त्याचं कुटुंबही होतं. सरिताचंही वेगळं कुटुंब होतं, तिलाही मुलं होती. पोलिसांनी आजूबाजूचे जवळजवळ पन्नास सीसीटीव्ही फुटेज चेक केले. तेव्हा पोलिसांच्या समोर दोन चेहरे आले, ते म्हणजे पिंकी आणि नितीन पवार. महत्त्वाचं म्हणजे नितीन पवार आणि रवी यांचे सतत कॉल होत होते हे निदर्शनास आलं. पोलिसांनी पिंकी आणि नितीन पवार या दोन लोकांना ताब्यात घेतलं. हे दोघे नवरा बायको होते आणि इंदोरमधील राहणारे होते. पोलिसांनी त्यांच्या घरी जाऊन पिंकी आणि नितीनला ताब्यात घेतलं. जेव्हा पोलीस त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पोलिसांना असं दाखवलं की आपल्याला यातलं काहीच माहीत नाही. परंतु पोलीस ऑफिसरची नजर नितीनच्या हातावर पडली आणि ऑफिसरला नितीनच्या हातावर एक जखम दिसली. ऑफिसरने नितीनला विचारलं की ही जखम कसली आहे? तेव्हा नितीनला काही उत्तर देता येत नव्हतं. नितीन जरा घाबरला. म्हणून पोलिसांनी नितीनची अजून कसून चौकशी केली. तेव्हा समोर आलं की नितीनच्या शरीरावर अजून काही जखमा आहेत आणि या जखमा ताज्या आहेत. तेव्हा पोलिसांनी त्यांना सांगितलं की आमच्याकडे खूप सारे पुरावे आहेत, तुम्ही खरं खरं सांगा की तुम्ही हे का केलं. तेव्हा पिंकी आणि नितीन समोर खरं बोलण्याशिवाय काहीही पर्याय नव्हता. खरं तर हा खून त्यांनी का केला असावा आणि यांचा मृत व्यक्तींशी काय संबंध होता हे उघडकीस येणं फार गरजेचं होतं. पोलिसांनी जेव्हा पिंकी आणि नितीनला बोलतं केलं तेव्हा एक भयानक गोष्ट समोर आली. ती म्हणजे पिंकी आणि सरिता अत्यंत जवळच्या मैत्रिणी होत्या आणि सरितानेच पिंकीची ओळख रवीशी करून दिली होती. आणि रवी हा जरा रंगीन माणूस होता, त्याला बायकांचा नाद होता. एक दिवस रवीने पिंकीला काही कामानिमित्त एका हॉटेलच्या रूमवर बोलावलं आणि जबरदस्तीने रवीने पिंकीसोबत शारीरिक अत्याचार केले आणि नुसते अत्याचार केले नाहीत तर त्याचे व्हिडिओ शूट देखील केले. त्यानंतर रवी पिंकीला सतत ब्लॅकमेल करून हॉटेलवर बोलवू लागला आणि तिचं शारीरिक शोषण करू लागला. काही दिवसांनी ही गोष्ट पिंकीच्या नवऱ्याला म्हणजे नितीनलाही समजली. यावरून नितीन आणि पिंकीचे भांडण होऊ लागले. पिंकीने घडलेला सर्व प्रकार नितीनला सांगितला आणि त्यांनी रवी आणि सरिताला संपवण्याचा निर्णय घेतला. आणि एक दिवस पिंकीने सरिताला फोन केला आणि सांगितलं की मला रवीला भेटायचंय आणि तू रवीला तुझ्या घरी बोलव, आपण तुझ्या घरी भेटूयात. तेव्हा सरिताने लगेच होकार दिला आणि ठरल्याप्रमाणे पिंकी आणि नितीन सरिताच्या घरापाशी पोहोचले.
परंतु घरात फक्त पिंकीच गेली तेव्हा तिला समजले की रवी काही अजून आला नाही, म्हणून तिने सरिताला संपवण्याचा प्लॅन केला आणि बाहेर उभ्या असलेल्या आपल्या नवऱ्याला तिनं घरात बोलावलं आणि सरितावर चाकूचे वार केले. तिची बॉडी एका रूमच्या कोपऱ्यात टाकली. नितीन पुन्हा घरातून निघून बाहेर गेला आणि थोड्या वेळाने रवी घरात आला तेव्हा त्याला पिंकी दिसली. पिंकी दिसताच त्याने पिंकीला सरिताबद्दल विचारलं. तेव्हा पिंकीने सांगितलं की सरिता काही सामान आणायला बाहेर गेलीय, थोड्या वेळात येईल. याच संधीचा फायदा घेत रवी पिंकीच्या अंगाला झटू लागला. तेव्हा पिंकीने रवीला एक गेम खेळूयात असं सांगितलं आणि पिंकीने रवीच्या डोळ्यावर पट्टी बांधली. त्याच्या अंगावरचे सर्व कपडे काढले. पिंकीने इशारा करून नितीनला घरात बोलावलं आणि नितीनने धारदार चाकूने जवळजवळ वीस वार रवीच्या शरीरावर केले. रवीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर घरातले बरेचसे पुरावे व रक्ताचे डाग त्यांनी पुसले आणि तिथून निघून गेले. इंदोर हे संस्कारित शहर मानलं जातं, परंतु अशा शहरात अशी घटना घडते तेव्हा वाईट वाटतं. परंतु अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा माणसाची काय मनस्थिती असते हे विचार करूनच मन सुन्न होतं. परंतु समाजात अशा कृत्यांना किंवा अशा विकृत मनस्थिती असलेल्या लोकांना आळा देखील घालता आला पाहिजे. ज्यांनी हे कृत्य केलं त्या लोकांना न्यायव्यवस्था शिक्षा देईलच, पण अशा घटना समाजात घडल्या नाही पाहिजेत. चला तर मग भेटूयात पुढच्या पर्वात अशाच एका घटनेसोबत. धन्यवाद.